आणि त्याच वेळेस तुमच्या डोक्यामध्ये एक विचार येतो, ज्या ठिकाणी तुम्ही admission.
Indian mobile brand with teen heartthrob Shruti Haasan playing the brand ambassador for Videocon handsets. Our phones have now become style icons for youngsters across the nation. We have
तुम्ही पुढे कशा पद्धतीने वाटचाल करू शकतात या सर्व दृष्टिकोनातून आपला प्रयोग आता चालू होणार आहे. साधारणपणे एक ते दीड तास या सगळ्या प्रोसेसला लागणार आहे. तर या सगळ्या प्रोसेसमधून आपण व्हिडिओकॉनमध्ये कशा पद्धतीने सिलेक्ट झाल्यानंतर काय करता येईल आणि त्यानंतर आपलं करिअर कसं चांगल्या पद्धतीने घडवता येईल या सगळ्या गोष्टी आपल्या पुढच्या येणाऱ्या एक ते दीड तासामध्ये होणार आहेत. सो या सगळ्या गोष्टींकरता तुम्हाला बेस्ट ऑफ लक. व्यवस्थितपणे तुम्ही त्या सगळ्या इंटरव्ह्यूच्या पॅनलला फेस करा आणि त्यामध्ये सक्सेस व्हा. Thank you.
Campus interview म्हणून व्हिडिओकॉन इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळणार आहे. संस्थेचा, महाविद्यालयाचा जो को उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टाच्या परिपूर्णतेसाठी आजचा हा दिवस सर्वात महत्त्वाचा आहे. या कार्यक्रमासाठी व्हिडिओकॉन इंडस्ट्रीजचे या विभागाचे प्रमुख म्हणून आलेले आदरणीय श्री जोशी सर, त्यांची संपूर्ण टीम, आदर्श पॉलिटेक्निकचे उपप्राचार्य शिसोदे मॅडम, त्याचप्रमाणे सर्व विभागांचे एच ओ डी, प्लेसमेंट विभागाचे श्री चौधरी सर, त्याचप्रमाणे सर्व स्टाफ, विद्यार्थी बंधू आणि भगिनी.
तुम्ही तीन वर्ष या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि तुम्हाला प्लेसमेंट व्हावं हे सुद्धा कॉलेजची जबाबदारी, एक आमची इच्छा आणि कर्तव्य या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि व्हिडिओकॉन इंडस्ट्रीच्या माध्यमातून गेल्या एक वर्षापासून आम्ही त्यांच्या मागे लागलो होतो, त्यांना विनंती केली, त्यांनी संपूर्ण आपलं कॅम्पस व्हिजिट केला, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांचा बॅक हिस्ट्री बघितली, त्याच्यानंतर त्या त्यांनी आपली निवड केलेली आहे. आता तुमची इंटरव्ह्यू होईल आणि त्या इंटरव्ह्यूला फेस झाल्यानंतर तुम्हाला सिलेक्शन होईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही शिक्षण घेतलं आणि पुढे तुम्हाला जीवनात यशस्वी होण्याचा हा सुरुवातीचा टप्पा आहे. या टप्प्यामध्ये प्रत्येकाला असं वाटेल मी जीवनामध्ये यशस्वी झालोच पाहिजे, त्याच्यासाठी हा सर्वांचा प्रयत्न आहे. तुमचे स्वतःचे प्रयत्न, तुमच्या प्राध्यापकांचे प्रयत्न, आमचे प्रयत्न, हे सर्व माध्यमातूनच तुम्ही यशस्वी होणार आहात. तुम्ही शिक्षण घेतलं म्हणजे परिपूर्ण झालात असं नाही, आत्ता खरी तुमची जीवनाची सुरुवात झालेली आहे. निश्चितच तुम्ही यशस्वी होणार याच्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही, कारण यासाठी तुम्हाला जे जे आवश्यक आहे ते सर्व कॉलेजने दिलेलं आहे आणि या माध्यमातून तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. आपण जेव्हा मुलाखतीला जातो आपल्या मनामध्ये संभ्रम असतो, कारण तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये असता. तुम्हाला फक्त अभ्यासक्रमाच्या पुस्तकामध्ये काय दिलेलं आहे, प्राध्यापकांनी काय शिकवलेलं आहे, प्रॅक्टिकल काय केलेलं आहे आणि परीक्षेत पास होणं हा एकमेव दृष्टिकोनाच्या माध्यमातून तुम्ही शिक्षण घेत असता. परंतु जग खूप वेगळं आहे, तर या जगाची ओळख तुम्हाला आजपासून सुरू होणार आहे. इंटरव्ह्यू नेमकी कशी होईल याचा सुद्धा अनुभव येणं फार गरजेचं असतं. मी माझा एक जवळचं तुम्हाला उदाहरण सांगतो. माझा शालक होता, बी झाला मुंबईला एक चांगल्या ठिकाणी, त्याला एक ऑपॉर्च्युनिटीसाठी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मी माझ्या रेफरन्सने तिथल्या मॅनेजरना फोन केला. परिचय चांगला होता, मला शंभर टक्के गॅरंटी होती याचं सिलेक्शन होईल. सकाळी अकरा वाजता त्याला इंटरव्ह्यूला बोलवलं, सगळे डॉक्युमेंट्स घेऊन तो इंटरव्ह्यूला गेला. सडनली फोन केला, त्यांनी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी बोलवलं. इंटरव्ह्यूला अकरा वाजेपासून बसला, बारा वाजले, एक वाजले, दोन वाजले, तीन वाजले, त्याला बोलवलं सुद्धा नाही. त्याने गेल्या गेल्या मेसेज दिला, बोलवलंही नाही. कंटाळून त्याने मला फोन केला. मी विचार केला कामात बिझी असतील, मी दुर्लक्ष केलं. पुन्हा त्याचा चार वाजता फोन आला, अजून बोलवलं नाही. मी पुन्हा विचार केला बिझी असतील, फोन करायचा नाही म्हणून मी टाळलं. पाच वाजता पुन्हा फोन आला, म्हणजे मला आता बोलवलं सुद्धा नाही मधून. म्हटलं तुझा मेसेज पोचला का? हो म्हणे पोचला. मी तिथल्या अटेंडंटला विचारलं, माझा मेसेजमध्ये गेला, हो गेलेला. शेवटी मला राहवलं गेलं नाही, मी त्यांना